नमस्कार, Thane daily news मध्ये रंजना पाटील आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. उल्हासनगर RPIचे जिल्हा अध्यक्ष श्री नाना बागुल यांनी संविधानाचा अपमान विरोधात 16 डिसेंबर रोजी उल्हासनगर बंदचे केले आवाहन. व्यापारी बंधू, रिक्षा चालक मालक यांनी प्रतिसाद देऊन सहकार्य करावे. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे. अच्छा, उद्या उल्हासनगर बंद आहे, त्याच्याबद्दल काय तुम्ही सांगाल?
परभणीला भारतीय राज्यघटनेचं विटंबना करण्यात आली आहे. त्याच्या निषेधार्थ उद्या उल्हासनगर बंदचं Republican Party of India Athawale गटाकडनं आयोजन केले. मी शहरातल्या व्यापाऱ्यांना, नागरिकांना विनंती करतो, भारतीय राज्यघटना ही कुठल्या एखाद्या पक्षाची, एखाद्या समाजाची नाहीये. भारतातल्या प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. अतिशय चांगल्या पद्धतीची ही राज्यघटना आहे, हिचं रक्षण करणं प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. आणि म्हणून परभणीला जी दुर्घटना घडली त्याचा निषेध म्हणून उद्या उल्हासनगरमध्ये आम्ही बंदचं आयोजन केलंय. सर्व नागरिकांना, व्यापाऱ्यांना विनंती करतो, अतिशय शांततेमध्ये हा बंद व्हावा हा आमचा उद्देश आहे. फक्त निषेध व्यक्त करण्यासाठी हा बंदचं आयोजन केलेलं आहे. व्यापारी बांधवांशी, त्यांच्या संघटनांशी, रिक्षाच्या ज्या ज्या संघटना, त्या संघटनांशी माझं बोलणं झालंय. सर्व संघटना मदत करायला तयार आहेत. नागरिकांना नम्र आवाहन करतो की या बंदमध्ये सहभागी होऊन आम्हाला सहकार्य करावं. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय झुलेलाल.